chhagan bhujbal यांनी विधिमंडळात सारथी, बार्टी आणि महाज्योतीला मिळालेल्या निधींची तुलना केली. त्यावेळी संपूर्ण ओबीसी समाजाची बाजू भुजबळांनी लावून धरली. पण त्याच ओबीसी समाजाच्या नेत्यांना ओबीसी समाजाच्याच कार्यक्रमाच्या व्यासपीठावर भुजबळ स्थान का देत नाहीयेत अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. आज हवा तुम्हारी है, कल का तुफान हमारा है असं विधान काही महिन्यांपूर्वी एका कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते chhagan bhujbal यांनी केलेलं. chhagan bhujbal नेहमीच ओबीसी समाजासाठी लढतात, ओबीसींच्या पाठीशी उभे राहतात असं बोललं जातं. पण आता मात्र राज्यात ओबीसी नेते म्हणून ज्या महत्त्वाच्या नेत्यांची नावं घेतली जातात त्या नेत्यांसोबतच chhagan bhujbal यांचा सुप्त संघर्ष किंवा अंतर्गत कुरघोडी सुरू झाल्यात असं बोललं जात आहे. पण असं काय झालंय ज्यामुळे भुजबळ हे ओबीसी नेत्यांना डावलतायत असं बोललं जात आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 10 मार्चला सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात महायुती सरकारने ओबीसी महामंडळाला 5 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळाला 750 कोटींची तर सारथी, बार्टी यांना महाज्योतीच्या तुलनेत अधिक निधीची तरतूद महायुती सरकारने केली आहे. आणि chhagan bhujbal यांनी या सगळ्या मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांनाच टार्गेट केल्यानंतर त्यांच्याच मित्रपक्षातील नेत्यांची किंवा महायुती सरकारची आता कोंडी होत असल्याचं बोललं जात आहे. पण या मुद्द्यावरून आक्रमक होऊन chhagan bhujbal हे ओबीसी समाजासाठी आपण कसं लढतोय किंवा आपण आवाज उठवतोय हे दाखवून देतात असं एकीकडे दिसतंय. तर दुसरीकडे मात्र 22 मार्चला जळगावमध्ये होणाऱ्या ओबीसी महामेळाव्याला chhagan bhujbal यांनी इतर महत्त्वाच्या ओबीसी नेत्यांना निमंत्रण दिलं नसल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. जळगावमध्ये पार पडणाऱ्या या महामेळाव्यामध्ये कोणत्याही प्रकारे ओबीसी समाजाची सर्वसमावेशकता असल्याचं पाहायला मिळत नाहीये असंही आता बोललं जाऊ लागले. याचं कारण म्हणजे 22 मार्चला पार पडणाऱ्या ओबीसी महामेळाव्याचं जे पोस्टर आहे त्यावर छगन भुजबळांचं सोडून कोणत्याही नेत्यांचा फोटो दिसून येत नाहीये. खरं तर गोपीनाथ मुंडेंनी ओबीसी राजकारण हे राज्याच्या राजकारणात रुजवलं असं सांगितलं जातं. त्याच मुंडे कुटुंबातील पंकजा मुंडेंचं नाव मात्र या महामेळाव्याच्या निमंत्रितांमध्ये नसल्याचं सांगितलं जात आहे. पण पंकजा मुंडे सध्या असंही बोलताना दिसतायत की मला कोणत्याही एका समाजाचं लेबल लावू नका. त्यामुळे त्यांचा मुद्दा जर बाजूला सोडला तर इतरही अनेक ओबीसी नेते आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने लक्ष्मण हाके, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, बबनराव तायवाडेंसोबतच राष्ट्रीय ओबीसी महासंघाला तसंच ओबीसी समाजात ज्या 400 ते 450 जातींचा समावेश होतो त्यातील एकाही नेत्याचा फोटो दिसून येत नाहीये. त्यामुळे या महत्त्वाच्या नेत्यांना निमंत्रण आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पण याच महामेळाव्याच्या पोस्टरवर छगन भुजबळांचे पुत्र पंकज भुजबळ आणि पुतणे समीर भुजबळ यांचा मात्र फोटो पाहायला मिळतोय. त्यामुळे ओबीसी समाजाचा मुद्दा एवढा ज्वलंत असताना chhagan bhujbal हे ओबीसी महामेळाव्याच्या नावाखाली फक्त कुटुंब केंद्रित राजकारणाचा विचार करतायत का? आणि पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी न लागल्याने जळगावमध्ये ओबीसी महामेळावा घेऊन कुटुंब केंद्रित कार्यक्रम राबवून स्वतःचं राजकीय वर्चस्व किंवा ताकद दाखवू पाहतायत का असा प्रश्न आता विचारला जातोय. मागे एका कार्यक्रमात भुजबळ यांनी सांगितलेलं की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांमुळे सर्वसामान्य भाजी विक्रेता असलेला मी राज्याचा उपमुख्यमंत्री होऊ शकलो. मंडल आयोगाला पाठिंबा देण्याच्या भूमिकेसंदर्भात त्यांच्याशी वैचारिक मतभेद झाले, त्यामुळे मी शिवसेनेतून बाहेर पडलो. तसं केलं नसतं तर पुढे मी शिवसेनेचा राज्याचा मुख्यमंत्री झालो असतो. त्यानंतर काँग्रेसमध्ये राहून काम केलं असतं आणि शरद पवार यांच्यासोबत जाऊन राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला नसता तर त्यावेळीही मुख्यमंत्री होण्याची मला संधी होती. परंतु ओबीसींच्या लढ्यासाठी मुख्यमंत्री होण्याच्या या दोन्ही संधी मी सोडून दिल्या. तसंच पद महत्त्वाचं नाही तर ओबीसींचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्यासाठी मी आजही मंत्रीपद नसताना लढत राहणार आहे, असंही ते बोलले होते. पण मग एवढी ओबीसी समाजाबद्दल तळमळ असताना chhagan bhujbal हे जळगावमध्ये ओबीसी महामेळाव्याच्या नावाखाली कुटुंब केंद्रित कार्यक्रम का राबवू पाहतायत असा सवाल उपस्थित केला जातोय. असं करून chhagan bhujbal खरंच स्वतःचं राजकीय पुनरुज्जीवन करू पाहतायत का, अशी ही चर्चा आता राजकीय गोटात सुरू झाली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, chhagan bhujbal खरंच obc महामेळाव्याच्या नावाखाली स्वतःचं राजकीय पुनरुज्जीवन किंवा स्वतःचं वर्चस्व पुन्हा एकदा निर्माण करू पाहतायत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.